नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या नवीन कथेत. मित्रांनो, दीपक आपल्या खोलीत खिडक्या बंद करून आरामात बसला होता. चुकून त्याने दाराला आतून कडी लावायला विसरला होता. तेवढ्यात अचानक त्याची काकू आत आली. समोरचं दृश्य पाहून ती तात्काळ बाहेर पळाली. पण त्याने आपलं काम थांबवणं गरजेचं समजलं नाही. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याची काकू म्हणाली, दीपक, आत काय करत होतास? त्याने उत्तर दिलं, काकू, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे. आता माझ्या तोंडून काय ऐकायचं आहे तुम्हाला? तेव्हा काकू म्हणाली, ठीक आहे, पण तुला आपलं काम थांबवायला हवं होतं. तेव्हा त्याने सांगितलं, काकू, मला काही माहीत होतं की तुम्ही त्या वेळेत खोलीत याल आणि तसंही मी काही चुकीचं करत नव्हतो. तेव्हा काकू म्हणाली, ती गोष्ट नाही, पण तुला माहीतच आहे की जेव्हा कुणी त्या कामात पाहिलं जातं तेव्हा दुसऱ्याचाही मनही तेच करायला लागतं. तेव्हा दीपक म्हणाला, मग काकू तुम्ही येत जा. तेव्हा काकू म्हणाली, माझंही मन खूप करतंय, पण तुला तर माहीतच आहे, तुझे काका बरेच दिवस बाहेर गेले आहेत आणि मी एकटी सगळं कसं करू? तेव्हा दीपक म्हणाला, काकू, जर तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुमची मदत करू शकतो. मी तुमच्यासोबत ती सगळी कामं चांगल्या प्रकारे करू शकतो. तेव्हा काकू म्हणाल्या, तुझं डोकं खराब झालंय का? पण यापुढे काकू काही बोलण्याआधीच दीपक तिथून पळाला. खरं तर तो खूप आधीपासून आपल्या काकूसोबत ती कामं करायला इच्छुक होता, पण त्याला बोलण्याची हिंमत होत नव्हती. पण आज काकूने त्याला पाहिलं होतं, त्यामुळे आज बोलण्याची योग्य वेळ आली होती आणि वातावरणही अनुकूल होतं, म्हणून त्याने आपली गोष्ट बोलून दाखवली. यातून त्याला एक गोष्ट समजली की बोलण्याचा एक योग्य वेळ असतो आणि जेव्हा योग्य वेळ असते तेव्हा बोलून टाकावं, कारण त्यावेळी गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. एका रात्री काका आणि काकू छतावर काम करत होते, तेव्हा दीपक त्यांना हे सगळं करताना पाहत होता. त्याने काही वेळ तिथे उभं राहून पाहिलं, जणू त्यांच्यासमोर एखादी चित्रपटाची रील चालू आहे. काका काकूला पाहून त्याला खूप मजा येत होती.
काका आपली पूर्ण ताकद लावून काम करत होता. दीपकचं अजून लग्न झालं नव्हतं आणि तो 21 वर्षाचा होता. त्याची काकू खूपच सुंदर आणि आकर्षित होती. ती नेहमी त्याच्यासोबत मस्ती मजा करायची. काकू आणि त्यांच्यात एक चांगलीच मैत्रीचं नातं होतं. जेव्हा काकू नव्याने लग्न होऊन या घरात आली होती तेव्हा तिला खूप गर्व होता आणि गर्व असणंही गरजेचं होतं, कारण ती एखाद्या हिरोईनपेक्षा कमी नव्हती. काकूचं पूर्ण नाव निलिमा होतं. तिचं वय साधारण 32-33 असेल, पण ती दिसायला अगदी 25च्या आसपास वाटायची. ती नुकतीच लग्न होऊन या घरात आली होती आणि तिच्या आगमनाने संपूर्ण घरात जणू नवीन रंग भरले गेले होते. तिचं बोलणं, चालणं आणि हास्य सगळेच मोहून टाकणारं होतं. ती उंच उंच होती, 6.5 फुटाजवळची उंची. त्यामुळे ती साडी नेसली की एकदम रॉयल दिसायची. तिच्या अंगकाठाबद्दल बोलायचं झालं तर ती भरदार होती. तिच्या कमरेचं वळण इतकं आकर्षक होतं की एखाद्या शिल्पासारखं वाटायचं. छाती उठून दिसायची आणि तिच्या हालचाली त्याला अजून ठळक करत असत. काकूचा रंग अगदी गोरा, पण नुकताच पांढरट नव्हता. त्यात एक मंद गुलाबीपणा होता जो तिच्या गालांवर सतत खुलून दिसायचा. तिचे ओठ मध्यम आकाराचे, पण नेहमी थोडेसे ओलसर आणि गुलाबी. तिचे डोळे मोठे, गोलसर आणि काळसर तपकिरी. डोळ्यात एक अशी चमक होती की एखादा बघून नजर हटवू शकायचा नाही. तेव्हापासून त्याला समजलं होतं की काकूच्या मनात तिच्या सौंदर्याचा गर्व आहे. दीपकचे काका एका कंपनीत काम करायचे. जिथे ते काम करायचे ती जागा त्याच्या घरापासून 80 किलोमीटर दूर होती. त्यामुळे त्यांना परत यायला मध्यरात्र व्हायची आणि कधी कधी तर ते तिथेच थांबायचे. काही दिवस तिथेच राहायचे, कारण रोज येणं जाणं खूप अवघड होतं. जेव्हा काका घरी यायचे नाहीत तेव्हा काकू आपल्या खोलीत एकटी असायची. दीपकने काकूला अनेकदा एकटं तडफडताना पाहिलं होतं आणि तिला पाहून त्याला जाणवायचं की काका मध्यरात्री घरी येतात, कधी काम करत असतील तर कधी नाही. काकूला जेवढ्या प्रेमाची गरज होती तेवढं प्रेम काका तिला देऊ शकत नव्हते, हे त्याला चांगलं समजलं होतं. एक दिवस सकाळी दीपकने पाहिलं की काकू खूप उदास दिसत होती. त्याने तिला विचारलं, काकू काय झालं? तुम्ही इतक्या उदास का दिसताय?
तेव्हा काकू म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. मग दीपकने तिच्यासाठी मेडिकलमधून औषध आणलं. औषध घेऊन काकू आपल्या खोलीत गेली. काही वेळाने ती तिची तब्येत विचारण्यासाठी तिच्या खोलीत गेला. तेव्हा तिला खूप ताप आला होता. तेव्हा त्याने विचारलं, काकू, आज काका घरी येणार आहे की नाही? तेव्हा काकू म्हणाली, ते ऑफिसच्या कामासाठी काही दिवसांसाठी बाहेर गेले आहेत. तेव्हा दीपकला काय करावं सुचेना, कारण काकूंची तब्येत बिघडत चालली होती. त्याला आठवलं की त्यांच्या एका मित्राचे वडील डॉक्टर आहेत. त्याने तात्काळ आपल्या मित्राला फोन केला आणि सांगितलं, भाऊ, तुला एक काम करायचं आहे. तो म्हणाला, हो भाऊ, सांग काय काम आहे? तेव्हा दीपक म्हणाला, तू लवकर तुझ्या वडिलांना माझ्या घरी पाठव. माझ्या काकूंची तब्येत खूप बिघडली आहे. तो म्हणाला, ठीक आहे भाऊ, मी आता पाठवतो. काही वेळाने डॉक्टर साहेब आले. त्यांनी काकूला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषध लिहून दिली. साधारण एक तासाने काकूला आराम वाटू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी दीपक बाथरूमला जाण्यासाठी निघाला. तेव्हा काकू म्हणाली, दीपक, एक मिनिट माझ्याकडे ये. तो तिच्याकडे गेला. तेव्हा काकू म्हणाली, प्लीज मला माफ कर. दीपकने विचारलं, कशासाठी? तेव्हा काकू म्हणाली, जेव्हा मी या घरात आले तेव्हापासून मी तुझ्याशी कधीच सरळ बोलले नाही, पण तू माझी किती काळजी घेतोस. दीपक म्हणाला, काकू, काही हरकत नाही, मी तर तुम्हाला माझंच मानतो. मग त्याने विचार केला की काकूला आपल्या मनातली गोष्ट सांगावी. पण नंतर त्याला वाटलं की आता सांगणं मूर्खपणा ठरेल, कारण काकू आता माझ्याकडे आकर्षित झाली आहे आणि माझ्याशी बोलू लागली आहे. जर मी आता सर्व काही सांगितलं तर घाई होईल आणि कदाचित काकू नाराज होईल. म्हणून आधी काकूचं आणखी प्रेम मिळवावं, मग बोलणं योग्य ठरेल. त्यानंतर काकू आणि दीपक यांच्यात खूप चांगली मैत्री झाली. आता तो काकूच्या प्रत्येक गोष्टी ऐकायचा आणि ती जे सांगायची ते तात्काळ करायचा. त्यामुळे काकूही आता त्याच्याकडे थोडी आकर्षित होऊ लागली होती. एक दिवस काकूने त्याला सांगितलं, दीपक, तुझे काका तर कधी मधी घरी येतात. तू रात्री माझ्या खोलीत ये. आपण गप्पा मारू किंवा एकत्र बसून चित्रपट पाहू. एकट्याने खोलीत मन लागत नाही. दीपकने मनात विचार केला की कदाचित काकू त्याला संकेत देत आहे. आता आपली गोष्ट थेट बोलणं सोपं झालं आहे. आता कधीही योग्य वेळ आपली गोष्ट बोलून टाकेन.
मग तो काकूच्या खोलीत गेला. काकू घरातलं काही काम करत होती. तिला पाहून त्याचं मन मचलू लागलं आणि तो मोबाईलवर व्हिडिओ पाहू लागला. व्हिडिओचा आवाज पूर्ण खोलीत ऐकू येत होता. त्याने चेहरा बाहेरच्या दिशेने ठेवला होता, जेणेकरून दाराकडून कोणी येत असेल तर कळेल. पण तो व्हिडिओच्या मस्तीत इतका हरवला की त्याला कळलंच नाही की काकू कधी खोलीत आली. काकू मागे येऊन तो व्हिडिओ पाहू लागली, पण दीपकला याची जाणीव नव्हती. मग काकूने हलकेच खोकला दिला आणि जेव्हा त्याने व्हिडिओवरून नजर हटवून पाहिलं तेव्हा काकू मागे उभी हसत होती. त्याने घाईघाईने व्हिडिओ बंद केला आणि तो पूर्णपणे घाबरला. काकूने त्याचे कान पकडून म्हटलं, आता का बंद केलास? तुला भीती वाटली का? मग त्याने हसत आणि थोडं घाबरत म्हणाला, हो काकू, तुम्ही तर वाटतेच तेव्हा कोणी व्हिडिओ पाहताना पकडतं. मग काकू म्हणाली, आता तुला भीती वाटते, तेव्हा भीती वाटली नाही जेव्हा तू खोलीत व्हिडिओ पाहत होतास. त्याने सांगितलं, काकू काय सांगू, खोलीत एकटं असताना मन मचलतं. मग तो तिचा हात पकडून बेडवर बसला आणि म्हणाला, काकू मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी जर बोललो तर तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? मित्रांनो, तेव्हा काकू म्हणाली, तू काहीही बोल, मला वाईट वाटणार नाही. मग त्याने सांगितलं, जर मला वाईट वाटायचं असतं तर तुझ्या त्या कृतीबद्दल मी तुझ्या काकांकडे तक्रार केली असती. हे ऐकून दीपकने थोडं डोळे खाली केले आणि म्हणाला, काकू जेव्हा तुम्ही पहिल्यांदा या घरात आलात तेव्हापासून तुम्ही मला खूप आवडता. तेव्हा काकू हसत म्हणाली, अच्छा जी, मग सांग काय करायचं? दीपक म्हणाला, काकू मी तुमच्यासोबत एकदा. पण काकू म्हणाली, दीपक पण हे कसं शक्य आहे? जर तुझ्या काकांना हे कळलं तर ते मला सोडणार नाहीत. मग दीपक म्हणाला, काकू आपण घरच्याच्या नजरेपासून लपून काम करू. पण काकू म्हणाली, नाही, मी तुझ्यासोबत हे सगळं करू शकत नाही. मग दीपक म्हणाला, काकू मी वचन देतो, ही गोष्ट आपल्या दोघांशिवाय घरातल्या कोणालाच कळणार नाही. तेव्हा काकू म्हणाली, पण दीपक मी तुझी काकू आहे. दीपक म्हणाला, मग काय झालं, आपण काही चुकीचं तर करत नाही. तेव्हा काकू म्हणाली, तुला तर माहीतच आहे, तुझे काका मध्यरात्री घरी येतात, तेही थकून भागून.
कधी कधी ते मला खुश करतात, पण. मग दीपक म्हणाला, मला काकाबद्दल सगळं माहीत आहे आणि मला हेही माहीत आहे की तुम्ही फक्त खुश असल्याचा दिखावा करता. हे ऐकताच काकूचा चेहरा उतरला. तिचा उतरलेला चेहरा पाहून दीपकला खरं काय ते समजलं. मग काकू म्हणाली, दीपक, तू बरोबर बोलतोस, फक्त वेळ निघून जाते. मी तुझ्या काकाबरोबर खुश नाही. तुझे काका फक्त बहाणे करून लवकर झोपतात. म्हणतात की मी खूप दूरवरून येतो, थकलो आहे, मला झोप येत आहे. आता तूच सांग, रोज रोज मी त्यांना खुश करण्यासाठी कशी जबरदस्ती करू? त्यांनी स्वतःहून विचार करायला हवं की मलाही काही हवं आहे. ते फक्त स्वतःचाच विचार करतात. या गोष्टी ऐकून दीपक खूप थक्क झाला आणि म्हणाला, काकू, म्हणूनच तर मी तुमची इतकी काळजी घेतो आणि म्हणूनच मी म्हणतो की मी तुम्हाला खुश करू शकतो. काकू, मी तुमच्या प्रत्येक भावना आणि वेदना समजतो. तेव्हा काकूने त्याचा हात पकडून घट्ट दाबला आणि म्हणाली, दीपक, तू माझ्या भावना इतक्या समजतोस, तू किती समजूतदार आहेस, पण मी तुझ्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. दीपक म्हणाला, हो काकू, मी तुम्हाला पूर्णपणे समजतो. तेव्हा काकू म्हणाली, ठीक आहे, मी विचार करून सांगते. आणि मग मी आपल्या खोलीत गेली. ज्या पद्धतीने काकू खोलीत गेली ती दीपकला आवडली नाही. त्याचा मूड खराब झाला आणि त्याला वाटू लागलं की आता काहीच होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बाथरूममधून अंघोळ करून बाहेर आला. तेव्हा काकू तिथे आली आणि म्हणाली, आज तू खूप छान दिसतोय. दीपकने काहीच बोललं नाही आणि आपल्या खोलीत गेला, कारण तो काकूवर नाराज होता. काही वेळाने काकू त्याच्या खोलीत आली आणि म्हणाली, काय झालं, तू माझ्यावर नाराज आहेस का? दीपक म्हणाला, तुम्ही माझ्या खोलीतून जा आणि तुमचं काम करा, मला तुमच्याशी बोलायचं नाही. मग तो आपल्या कामासाठी बाहेर गेला. जेव्हा तो संध्याकाळी घरी परतला तेव्हा त्याने पाहिलं की काका घरी आले होते. आता त्याचा मूड आणखी खराब झाला, कारण आता त्याचं स्वप्न स्वप्नच राहणार होतं. काका त्याला पाहून म्हणाले, दीपक, तू ठीक आहेस ना? त्याने सांगितलं, हो ठीक आहे. मग तो आपल्या खोलीत गेला. काही वेळाने काका त्याला बोलावून म्हणाले, दीपक, ये जेवण कर. मग सर्वजण एकत्र जेवण करू लागले. दीपक काकूकडे नजर टाकत होता आणि काकूही त्याच्याकडे पाहून हसत होते आणि हळू शांत राहण्याचा इशारा करत होते.
काका जेवण करून बाहेर गेले, पण दीपक हळूहळू जेवत होता. काकू त्याच्याजवळ येऊन म्हणाली, काय झालं दीपक, तू माझ्यावर नाराज आहेस का? दीपक म्हणाला, हो. तेव्हा ती म्हणाली, तू माझं का ऐकत नाहीस? हे चुकीचं आहे. दीपक म्हणाला, यात काय चुकीचं आहे? जेव्हा काकू म्हणाली, तू तुझ्या खोलीत जेवण कर आणि झोप. दीपक म्हणाला, मी झोपो की नाही तुम्हाला काय फरक पडतो? आणि मग तो म्हणाला, मी आज रात्री इथेच बसणार. असं म्हणून दीपक आपल्या खोलीत गेला. त्याने ठरवलं की आता काहीही झालं तरी आपलं स्वप्न पूर्ण करायचं. जेव्हा सर्वजण झोपले तेव्हा दीपकने आपल्या खोलीचं दार उघडलं ठेवलं, जेणेकरून काकूला कळेल की तो छतावर जात आहे. मग तो छतावर गेला आणि तिथे 2 मिनिट बसला. तेव्हा त्याला पायलाचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिलं तर काकू छतावर येत होती. ती त्याच्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, तू वेडा झालास का? इतक्या रात्री छतावर काय करतोस? तेव्हा दीपक म्हणाला, माझी मर्जी, मी जे मनात येईल ते करेन, तुम्ही खाली जा. तेव्हा काकूने त्याचा हात पकडून आपल्या हातात घेतला आणि म्हणाले, दीपक, आतून तर माझंही तुझ्यासोबत. असं म्हणून ती थांबली आणि म्हणाली, पण आता आपण ते काम करणार नाही, कारण आता आपल्या दोघांसाठीही ते चांगलं आहे. पण जे काम तू माझ्यासोबत करायचं आहे ते तू एक दिवस नक्की करशील, फक्त थोडा संयम ठेव. दीपकने तिची गोष्ट समजून घेतली आणि म्हणाला, ठीक आहे काकू. असे म्हणून त्याच्या खोलीत जाऊन झोपला. सकाळी दीपक आणि काकू चहा पित होते. तेव्हा काका आले आणि म्हणाले, मी तुम्हा दोघांना एक गोष्ट सांगायला आलो आहे. आज संध्याकाळी ऑफिसच्या कामासाठी बाहेर जात आहे आणि साधारण एक महिन्याने परत येईन. मग काका म्हणाले, दीपक, आता या घराची जबाबदारी तुझी आहे. तुझ्या काकूंची तू चांगली काळजी घे. दीपक म्हणाला, काका, तुम्ही निश्चिंत राहा. मी या घराची जबाबदारी चांगली सांभाळेन आणि काकूंचीही मी पूर्ण काळजी घेईन. मग काका म्हणाले, आज संध्याकाळी माझी ट्रेन आहे. त्या सकाळी घरात एक वेगळीच शांतता होती. काका प्रवासासाठी तयारी करत होते. काकू त्यांच्या खोलीत त्यांची बॅग भरून देत होती, पण तिच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं. डोळ्यातून एक प्रकारचं ओझं जाणवत होतं.
इतके दिवस मी वाट पाहत होते, आता एक महिनाही. काकूंचा आवाज मंद आणि खिन्न होता. काकांनी काहीच उत्तर दिलं नाही. ते हलकंसं हसले आणि आपली नजर टाळली. काकूने पुढे जाऊन त्याच्या हातात हात घेतला. तिच्या स्पर्शात गरज होती, फक्त शरीराची नाही, तर मनाची साथ देणाऱ्या नात्याची. ती त्यांच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली, आज रात्री फक्त माझ्यासाठी वेळ दे ना. मला आठवणीत काहीतरी ठेवायचं आहे. पण काका थकलेले होते, किंवा कदाचित त्याचं मन तितकं जागृत नव्हतं. त्यांनी थोडं गोंजारलं, पण पुढे काहीच झालं नाही. काकू गप्प झाली आणि थोड्या वेळाने बाजूला जाऊन बसली, पदर नीट करत, डोळ्यात एक न बोललेली अपेक्षा घेऊन. मी ती संपूर्ण वेळ दरवाजाच्या कडेवरून ते बघत होतो. मला ते दृश्य पूर्ण समजत नव्हतं, पण त्यातील भावना खोलवर जाणवत होत्या. काकूचं ते वय, तिचं सौंदर्य, तिची आतून उसवलेली शांतता, सगळं माझ्या मनात घोळत राहिला. तो दिवस आला आणि गेला. संध्याकाळ झाली. तिघेही सोबत जेवण केले. दीपक काकाबरोबर स्टेशनला गेला. जेव्हा तो घरी परत आला, तेव्हा काकूचा मूड खराब होता. काकू एकटीच झोपलेल्या खोलीत बसली होती. खिडकीतून उजेड येत होतं, पण तिच्या चेहऱ्यावर उजेड नव्हता. ती शांत होती, पण तिच्या डोळ्यात एक रितेपण साठलेलं होतं. आता ती पूर्णपणे एकटी होती आणि तिचं तीव्र प्रेम, ओढ सगळं कुणासाठी तरी वाट पाहत होतं. मी त्या सकाळी पहिल्यांदा जाणवलं की काकूत एक अशा प्रकारची वेदना आहे, जी कुणीतरी समजून घ्यावी लागेल. दीपक जवळ जाऊन विचारलं, काकू, काय झालं? तुम्ही का रडताय? तेव्हा काकू म्हणाली, रडू नको तर काय करू? तुझे काका आधीच काही दिवसांनी यायचे आणि आता तर थेट एक महिन्यासाठी गेले. असं म्हणून ती आणखी रडू लागली. दीपकने तिला बेडवर बसवून सांगितलं, काकू, काही हरकत नाही. काका तर त्यांच्या कामासाठी गेले आहेत आणि मी आहे ना तुमच्यासोबत तुमची काळजी घ्यायला. हे ऐकताच काकूने दीपकला मिठी मारली. दीपक आणि काकू अजूनही एकमेकांच्या मिठीत होते. त्या रात्रीचं वातावरण वेगळंच होतं. घरात शांतता पसरली होती आणि त्या शांततेत दीपक आणि काकू एकमेकांच्या जवळ आले होते.
काकूंचा श्वास थोडा खोल आणि वेगवान झाला होता. तिच्या छातीतील हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती. ती हळूच दीपकच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली होती, जणू सगळ्या वेदना त्या मिठीत विरवून टाकायच्या होत्या. दीपकने तिचा चेहरा दोन्ही हातात घेतला. तिच्या डोळ्यात बघितलं. तिथे त्याला दिसलं एक अधुरी आस, एक तगमग आणि एक अशी भावना जी कुणाच्या सहवासाने पूर्ण व्हावी. त्याने तिच्या गालावर हळुवारपणे एक पापी घेतलं, जणू त्या पापीत सगळं सांगून टाकलं. ओढ, आदर आणि प्रेम. काकूने डोळे मिटले आणि त्या क्षणाचं स्वागत केलं. दोघेही त्या प्रेमळ नजरेत हरवले होते. संवाद नव्हता, पण भावना बोलत होत्या. एक हळुवार स्पर्श, एक सांत्वन करणारी मिठी आणि त्या दोघांच्या मनात साठलेलं सगळं प्रेम एका हळव्या नात्यात व्यक्त होऊ लागलं. त्या रात्री काकूने प्रथमच मनापासून हसणं शिकलं आणि दीपकने समजून घेणं. काकूच्या डोळ्यातील रितेपणा विरघळला होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हास्य उमटलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी काकूचा चेहरा आनंदाने उजळून गेला होता. तिने दीपकचा हात पकडून हळूच म्हटलं, दीपक, खूप वर्षानंतर मी असं हलकं वाटतंय. तुझ्या प्रेमामुळे, तुझ्या समजूतदारपणामुळे. त्या रात्रीनंतर दीपक आणि काकू यांचं नातं वेगळंच वळण घेत गेलं. आता त्यांचं नातं केवळ नातेसंबंधावर आधारलेलं नव्हतं, तर एका भावनिक जवळीकवर. तिथे समजूत, विश्वास आणि ओढ यांनी एक सुंदर मैत्री निर्माण केली होती. त्यानंतर काकूने त्याला मिठी मारून सांगितलं, thank you my Deepak. त्या रात्रीनंतर काकू आणि दीपक यांचं नातं हळूवार बदललं गेलं. काकूच्या डोळ्यातील रितेपणा आणि दीपकच्या मनातील काळजी यातून एक वेगळी जवळीक निर्माण झाली. आता दोघंही एकमेकांसोबत जास्त वेळ घालवू लागले आणि त्यात त्यांना एक प्रकारचा शांतीचा आनंद मिळू लागला. आणि आता दोघेही रोज खुश होऊ लागले. ही एक सत्यकथा आहे. आम्हाला आमच्या एका मित्राने पाठवली होती, ज्याच्या आयुष्यात ही घटना घडली आहे. म्हणून आम्ही ही कथा तुम्हा सर्वांसमोर सादर केली आहे. जर तुमच्याकडेही अशी कथा असेल आणि तुम्हालाही ती लोकांसोबत शेअर करायची असेल तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही तुमची कथा आमच्या चॅनलद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे नाही, कोणतीही अनैतिकता किंवा अश्लीलता वाढवणे नाही.
या कथेचा उद्देश समाजात घडणाऱ्या या प्रकारच्या समस्याबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आम्ही या कथेद्वारे प्रेक्षकांना हा शैक्षणिक संदेश देऊ इच्छितो की अशा समस्याबाबत सावध रहा, सुरक्षित रहा आणि सतर्क रहा. तर मित्रांनो, ही होती आमची आजची कथा. तुम्हाला ऐकून कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.